मुलांनो, नवा दिवस नवी कथा. आजच्या कथेचं नाव आहे उपयुक्तता, ज्याला आपण इंग्रजीमध्ये युटिलिटी म्हणतो. एक माणूस होता आणि त्या माणसाच्या खिशामध्ये दोन दोन हजाराच्या काही नोटा होत्या आणि त्यामध्ये एक रुपयाचं नाणं होतं. ते एक रुपयाचं नाणं त्या दोन हजार रुपयाच्या नोटाकडे बघत जरा कावऱ्या बावऱ्या झालं आणि मोठ्या कुतूहलानं त्या दोन हजारांच्या नोटांकडे पाहत होतं. पाहता पाहता त्या दोन हजाराच्या नोटांचं लक्ष त्या नाण्याकडे गेलं ना, आणि नोटा बोलू लागल्या, अरे खूप आश्चर्यचकित होऊन बघतोयस आमच्याकडं, काय झालं तुला असं बघायला? ते रुपयाचं नाणं बोललं, अहो तुम्ही किती मोठे आहात, तुमचं मूल्य किती मोठं आहे, माझ्यासारखे दोन हजार तुमच्यामध्ये सामावतात, म्हणून कौतुकानं बघतोय हो, खरंच तुम्ही खूप मोठे आहात ना, तुम्ही लोकांच्या किती उपयोगी पडत असाल ना, तुमची उपयुक्तता किती असेल ना. आणि मग त्या दोन हजारांच्या नोटांनी खिन्नतेनं उदास होऊन त्या नाण्याला सांगायला सुरुवात केली, अरे म्हणे आम्ही जेव्हापासून आलोय, जेव्हापासून आमचा जन्म झालाय, जन्म झाल्या झाल्या आम्हाला एका भ्रष्टाचारी नेत्यानं जे घेतलं आणि कपाटामध्ये कोंडून ठेवलं, आणि कोंडून ठेवल्यानंतर कितीतरी वर्ष आम्ही त्या कपाटामध्ये राहिलो. आणि नंतर त्याच्या घरी आयकर विभागाची धाड पडली. धाड पडल्यानंतर त्यानं कर चुकवण्यासाठी आम्हाला त्या अधिकाऱ्याकडे दिलं. त्या अधिकाऱ्यानं कितीतरी वर्ष आम्हाला त्याच्या कपाटामध्ये बंद करून ठेवलं. नंतर त्या अधिकाऱ्यानं एक घर बांधण्यासाठी, फ्लॅट बांधण्यासाठी आम्हाला एका कॉन्ट्रॅक्टरकडे दिलं. त्या कॉन्ट्रॅक्टरनं कितीतरी दिवस, कितीतरी वर्ष आम्हाला पोत्यामध्ये बांधून दिवाणच्या खाली ठेवून दिलं. आता कुठं त्या कामगाराच्या खिशामध्ये आपण सध्या जे आहोत की नाही, तू आणि मी, आज कुठं मी या त्या तुरुंगातून बाहेर पडलोय रे, आज कुठं माझा श्वास काय झालाय, मोकळा झालाय. त्यावर दोन हजाराची नोट त्याला म्हणाली, तुझं बरं आहे बाबा, तू किती जणांजवळ फिरतो रे, आम्ही तर आमच्या आयुष्यामध्ये आतापर्यंत फक्त तीन ते चार लोकांच्या उपयोगी पडलोय रे. त्यावर ते नाणं म्हणाल, माझं काय सांगू, अरे मी कधी कधी भिकाऱ्याच्या कटोऱ्यामध्ये असतो, त्यालाही आनंद देतो. कधी कधी लहान मुलं मला घेऊन जातात, चॉकलेट आणतात, खूप आनंदी होतात. कधी कधी मी मंदिरामध्ये जातो, दानपेट्यामध्ये जाऊन बसतो. त्यानंतर कंडक्टर असतात ना बस मधले, त्यांच्याकडे फिरतो. आणि एक सांगू का, अरे मी आतापर्यंत खूप वेळेस गंगेचं स्नान केलंय, गंगेच्या पाण्यामध्ये जातो. काही काही जण नाही का आम्हाला कपाळाला पण लावतो आणि मी सगळ्यांना आनंद देतो. हे ऐकल्यानंतर त्या दोन हजारांच्या नोटांना खूप वाईट वाटलं की हा एवढासा असून कितीतरी लोकांच्या उपयोगी पडतोय, आपण एवढे मोठे असून आपण कोणाला सुख देऊ शकत नाही, आपण कोणाच्याच उपयोगी पडत नाही. मग आपला हा मोठेपणा काय कामाचा? हा लहान असून सुद्धा काय होतंय, कितीतरी जणांच्या उपयोगी पडतोय. म्हणजे आपल्यापेक्षा आपलं मूल्य जरी जास्त असलं तरी याची उपयुक्तता काय आहे या ठोकळ्याची, या नाण्याची, ही जास्त आहे. काय बोध घ्यायचं रे मित्रांनो या कथेतून? अरे आपण किती मोठे आहोत याला महत्व नाही, आपण किती उपयुक्त आहोत हे महत्वाचं आहे. आपण किती श्रीमंत आहात, आपल्या जवळ किती साधन संपत्ती आहे, पण त्या साधन संपत्तीचा जर दुसऱ्यांना जराही उपयोग होत नसेल तर तिचा काय उपयोग? आपण गरीब जरी असलो ना आणि दुसऱ्याच्या उपयोगी जर पडत असलो ना तर तुम्ही त्या श्रीमंतापेक्षा काय आहात? उपयुक्त आहात. उपयुक्तता म्हणजे काय? दुसऱ्याच्या कामी पडणं हो. आणि आता काळ बदललाय, लोक तुमच्या श्रीमंतीला महत्व देत नाहीत, तुमच्या उपयुक्ततेला महत्व देतात. बरोबर आहे की नाही? नसता म्हणतात तू तुझ्या घरचा मोठा. पैसा आहे ना मित्रांनो, पैसा, या पैशाला दुसरं नाव आहे चलन. आणि तो थांबून उपयोग नाही हो, तो वेळोवेळी काय झाला पाहिजे? बाहेर आला पाहिजे, बाजारामध्ये फिरला पाहिजे. बरोबर आहे की नाही? पैशालाच पैसा काय करतो? वाढवतो. खूप खूप धन्यवाद.